गुड आफ्टरनून सगळ्यांना. दुपारची वेळ आहे आणि आम्ही मुंबईला निघालो आहोत. इथे समोर समुद्र आहे. समुद्र आणि बिल्डिंग म्हणजे मुंबई. मुंबईला ठिकठिकाणी समुद्र, बिल्डिंग आणि बीच हे पाहायला मिळतातच. डेस्टिनेशनला उतरल्यानंतर आम्ही ते सगळ्यात आधी उसाचा रस घेतला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजता आम्ही मावशीच्या नवीन घरी निघालो होतो, कारण तिथे गृहप्रवेश होता. ते ही संत सेबॅस्टियन स्कूल आहे. ही लकीची स्कूल आहे आणि इथून समोरच जी दिसत आहे ही मावशीची बिल्डिंग आहे. एंट्री पॉईंटमधून एंट्री केल्यानंतर लिफ्टमधून आम्ही मावशीच्या फ्लोअरला गेलो. गृहप्रवेश असल्यामुळे सकाळी भरपूर अशी तयारी करायची होती, डेकोरेशनही करायचं होतं, रांगोळी काढायची होती, तर भरपूर अशा गोष्टी पेंडिंग होत्या. त्यामुळे मावशी आणि मी सकाळी लवकरच घरी गेलो होतो आणि तयारीला सुरुवात केली होती. लॉबीचा एरिया आहे आणि घरामधून बेडरूम आणि हॉलमधून दिसणारा हा व्ह्यू आहे. पूर्ण जंगल टाईप असं दिसणारा आहे. पावसाळ्यात खूप छान असा व्ह्यू दिसतो. इथे मावशीने घरामध्ये ठेवण्यासाठी ही मूर्ती घेतली आहे, गौतम बुद्धाची मूर्ती घेतली आहे. या मूर्तीची किंमत 4 ते 4,500 पर्यंत आहे. लोकल मार्केटमधून घेतली आहे. खूप सुंदर येल्लो कलरमध्ये ही मूर्ती आहे. आता सगळ्यात आधी इथे मी रांगोळी काढून घेत आहे. भरपूर असे कलर्स यूज करून इथे मी रांगोळी काढली आहे आणि त्यामध्ये welcome असंही लिहिलं आहे. ही रांगोळी काढून झाल्यानंतर मी अजून एका ठिकाणी रांगोळी काढली, तिथलाही मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर इथे आम्ही नाश्ता केला, इडली आणि उडीद वडे. काही जण उडीद वडेला मेदू वडेही म्हणतात. आता मी तुम्हाला घरातील डेकोरेशन दाखवते. हॉलमधील डेकोरेशन आहे. समोरच गौतम बुद्ध आणि आंबेडकरांची फ्रेम ठेवलेली आहे. साईडनी फ्लावर्सच्या माळा टाकलेल्या आहेत. साईडला गौतम बुद्धाची मूर्तीही आहे. हे सगळं डेकोरेशन आणि रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता गृहप्रवेशाला सुरुवात होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की संपूर्ण पहा.
तुम्हाला काका म्हणल्यानंतर काम सर्वांनी इकडे लक्ष द्या. आपल्या या वास्तूचं उद्घाटन विकास लक्ष्मण साळवे यांच्या वास्तूचं उद्घाटन त्यांच्या मातोश्री सिंधुबाई लक्ष्मण साळवे यांच्या शुभ हस्ते होत आहे. ज्यावेळेस रिबीन कापल्यानंतर आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आणि नंतर गृहप्रवेश करायचा आहे आपण. हां, चला.
कुठे आहे फोन पप्पा?
जो विदुर्यान देवरूपं सुजीवो निमलचक्षु गभीरघोष गौरवर्णं सुकाय अदचित्तं निभयकाम सुरतधम्मं सुपेम विरतरज्जन सुजन नेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तु साधु वरदान तु अद्य कुलभूषतु भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती राष्ट्रशासनमती बुद्धितेजा पंकजानरवरा रक्त सुजन उद्धरा भगवंतो आमुचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोण ते जीर्ण स्मृती जाळिता उजाळिला गतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलते सार्थ स्वज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा. ते आहेत ना फुलं? सर्व.
हे बघा, सर्व घ्या.
तन कुसुम संतती पूजयामि मुनिंद श्रीपाद सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पूयेन मेतेन लभामि मोक्ख. पुप्पं मिलायति यथा यदम्मे कायो तथा याति विनाश भाव. घनसारपदीपेन दीपेन तं दंसिना त्रिलोकदीपं संबुद्ध पूजयामि तमोनुदन. सुगंधिकाय वदनन अनंत गुणगंधिना सुगंधिनाह गंधेन पूजयामि तथागत. बुद्ध धम्मोत्त संघो सुगतो तन भवा धातु ओ धातु गंबे लंकाय जम्बूदीपे तिदस पुर्वरे नागलोके च थूपे सब्ब बुद्धस्स बिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दश बलतनुजन बोधिचेतियं नमामि. वंदामि चेतिया सब्ब सब्ब ठाणेषु पतिचिटं साररिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. ती फुलं आहेत ना, तुमच्या हातात दोघांच्या घ्या. त्यांच्याकडे.
इकडून घेते तो.
तू ठेव. त्यांच्याकडे.
गौतम बुद्धाच्या हातात तुझ्या हातात ठेव, तुझ्या हातात हात ठेव. गौतम बुद्धांजवळ. हा, बरोबर. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामि.
पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामि.
अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामि.
उचल ना मग, उचल ना मग, उचल मग
समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु साधु साधु. विकास लक्ष्मण साळवे यांना विनंती करतो की आपण भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करायचे आहे.
लगेच
फोटोला चालतो.
फोटो चालतंय ना?
नंतर ना पण हार घालतो. हीच नाही मेणबत्ती.
मेणबत्ती आहे ना आणखी? ते पण लावून द्या.
आहेत ना मेणबत्ती.
आहे सर, गेला सर टाका मला.
हा, टाकू
असं
त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे आमचे गुरुवर्य बौद्धाचार्य आयुष्यमान दासा गायकवाड हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण देखील या ठिकाणी येऊन भगवान बुद्धाची या ठिकाणी मूर्ती बसवलेली आहे, त्यांना पुष्प व्हायचं आहे. त्यांना मी विनंती करतो आपण या ठिकाणी.
तयार झाले माझ्या पाठीमागं.
हळूच.
गंगाराम साबळे बौद्धाचार्य 2023चा मी माझे प्रियदर्शनी शाखा चेंबूर PL Lokhande मार्ग या ठिकाणी वास्तव्य करत आहे. आजच्या प्रसंगी आमचे सहकारी मित्र विकास साळवे यांनी मला आमंत्रित केलं की माझ्या घरी पूजेचा कार्यक्रम आहे, आपण या कार्यक्रमासाठी यायला पाहिजे. परंतु या ठिकाणी आमचे गुरुवर्य दासा गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पहिल्यांदाच हा कार्यक्रम करत आहोत. त्यांचं मार्गदर्शन अगदी मोलाचं असतं. त्यांच्यासमोर मी माझ्या स्वतः माझ्या घरचे कार्यक्रम जवळजवळ मी ज्यावेळेस कामाला लागलो 90 साली, तेव्हापासून मी त्यांचा माझा परिचय आहे. माझ्या घरातील संपूर्ण विधी त्यांच्याकडूनच केला होता. आजचा प्रसंग असा आम्ही साळवेच्या या ठिकाणी करत आहोत. तरी सर्वांना मी माझ्या पद्धतीने सर्वांना सस्नेह जय भीम. राग, द्वेष, मोह, मत्सर या मानवी शत्रूवरती विजय संपादन करून विश्वाला शांतीचा, कल्याणाचा, प्रगतीचा आणि उन्नतीचा मूलमंत्र देणारे तथागत सम्यक संबुद्ध गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून करते. अगरबत्ती स्वतः जळते, इतरांना सुगंध देते. मेणबत्ती स्वतः जळते, इतरांना प्रकाश देते. त्याचप्रमाणे आपल्या विचाराचा, कार्याचा सुगंध आणि प्रकाश देणारे विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा पंचांग
आनंद वाटतो की साबळे साहेबांनी माझ्यासमोर हे सूत्रपठण घेतलं. खूप आनंद तयार व्हावा. मला सुद्धा वाटतं प्रबुद्धनगरमध्ये असे मुलं तयार होऊन माझ्या पाठीमागं माझा तरी विधी करतील का, माझा विधी करायला कुठं धावपळ, तर आता काही भीती राहिलेली नाही. एका पद साबळे साहेबांना फोन करीन, हा सत्यवानला फोन करीन, कोणाला तरी फोन करीन. आणि आज या ठिकाणी ही आनंदाची गोष्ट, या घरामध्ये आनंद व्यक्त करायचा, आनंद, ही आनंदाची पूजा साबळे साहेबांनी अतिशय चांगलं सूत्रपठण केलं. मी ध्यान देऊन ऐकत होतो आणि परिवर्तन केलं. हेच नव्हे तर आमच्या नेहरू नगरच्या चौकीवर जे जे व्यसनाधीन होते, जे जे दारू पिणारे होते, जे कर्जबाजारी होते, तर या सर्व कर्जबाजारी लोकांना सहकार्य करणारे हे साबळे साहेब, लोंढे साहेब, सत्यवान, आम्ही फंड तयार केला होता आणि लोकांची कर्जामधून सुटका करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने साबळे, ही अतिशयोक्ती नाही, त्यांच्या तोंडावर त्यांची स्तुती करतो असं हा भाग नाही. <clears throat> आणि म्हणून <clears throat> ही पूजा कशासाठी? महामंगल सुद्धा घेतलं. एमिना पुण्य कमेन मामे बाल समागमो सतंग समागमो होतु याव निब्बान पतिया. हे जे आम्ही केलंय ती आमची मूर्खाची संगती न कधी घडो, सत्पुरुषाचा सहवास लाभो, सत्संग घडो, आम्हाला या घरामध्ये सुख शांती लाभो, सुखाने झोप मिळो, घरातील अडी अडचणी, दुःख, शोक, वाईट विचार, दुष्ट स्वप्न आपल्याला सतावत असतात, हे सगळे नष्ट पाहून आम्हाला सुख समृद्धी मिळण्यासाठी सहाय्य करो, दुःखावर मात होण्यासाठी सहाय्य करो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी भूतकाळात जायचं नाही. भूतकाळातलं दुःख जे आहे ते विसरायचंय. या घरामध्ये आनंद व्यक्त करायचा आहे साबळे साहेब, आहे की नाही? हा खरं वास्तविक पाहता आईच्या, बहिणीच्या, भावाच्या जीवाला चटका लागलेला आहे, पण ते विसरून जायचंय ना आपल्याला. ते दुःख चघळत बसायचं नाही आणि या घरामध्ये आपल्याला आनंद व्यक्त करायचा आहे, आनंद साजरा करायचा आहे, है ना? ही आनंदाची पूजा आहे, मनाच्या मांगल्याची, बुद्धीच्या कसोटीची पूजा आहे. आणि म्हणून या घरामध्ये आपली प्रगती हो, पैशाला पैसा लागो, सुखाने झोप मिळो, आपली रोगातून सुटका हो, दुःखातून मुक्तता हो, ही आपल्या मना सुंदर असा आशिया खंडामधला एक नंबरचा प्रोजेक्ट दिवंगत प्रकाश भोसले साहेबांच्या सम्यक संकल्पामधून या ठिकाणी तयार झालेला आहे आणि तो आपण उपभोग त्याचा घेत आहोत. दुर्दैवाची गोष्ट, ज्यांनी हा प्रकल्प राबवला असे दिवंगत प्रकाश भोसले साहेब आपल्या दुर्दैवाने ते हयात नाहीत आणि म्हणून भोसले साहेबांना आपण वंदन करू. दुसरी गोष्ट, प्रकाश भोसले साहेब गेल्याच्या नंतर त्यांची धुरा, त्यांचा संकल्प पूर्ण करण्याची जी मनोकामना आपण सर्वांनी प्रबुद्धनगरमधील सर्व जनतेने त्यांचे चिरंजीव निलेश भोसले ॲडव्होकेट यांच्या खांद्यावर आपण ही धुरा सोपवली होती आणि म्हणून निलेश भोसले साहेब त्यांनी हा प्रोजेक्ट तयार केला, म्हणजे तडीस नेला. आणि हा प्रोजेक्ट तडीस नेण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी निलेश भोसले साहेबांना सहकार्य केलं त्या सर्व कार्यकर्त्यांना आपण जयभीम करू, त्यांच्याविषयी एक आनंद अभिनंदन व्यक्त करू सर्व कार्यकर्त्यांचे.
रक्षन्तु शासनं आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महेद्धिका पुय्यदानुमोदित्वा चिरं रक्षन्तु देशनं. आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महेद्धिका पुय्यदानुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वयं परंतु. सदा सर्वांचं सुखी हो, मंगल हो, अशी मी सद्भावना आपल्याशी व्यक्त करतो. जय भीम. नमो बुद्धाय.